फुलंब्री येथील संत शिरोमणी सावता महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त सावता मंदिर येथे अखंड हरिनाम सप्ताह शनिवार रोजी वृक्षारोपणाने सुरुवात करण्यात आली. सप्ताहाच्या सदरील सप्ताहाच्या निमित्तानं विविध ठिकाणी वृक्षारोपणाचं आयोजन देखील यावेळी कमिटीच्या वतीनं करण्यात आलं.
च्या वतीनं करण्यात आल्याचं त्र्यंबकराव शिरसाट यांनी सांगितलं. सप्ताह प्रारंभ असल्यानं सावता मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी राघोजी ढंगारे, अजय शेरकर, संतोष जाधव, देवराव राऊत, बंडू गंधे, संदीप शेरकर, किसन वाघ, कचरू राऊत, भीमराव पात्रे, गमन कुंदळे, लक्ष्मण पिंजारी यांची उपस्थिती होती. फुलंब्री शहर आणि परिसरात वृक्षारोपण करण्यासाठी अजय शेरकर, संतोष जाधव, गणेश राऊत, गमन कुंदळे, संतोष राऊत यांनी झाडे उपलब्ध करून दिली. सप्ताहाच्या निमित्तानं सकाळी चार ते सहा काकडा आणि सहा ते साडेदहा ज्ञानेश्वरी पारायण, अकरा ते दोन देवी भागवत कथा, दोन ते साडेपाच स्थानिक भजनी मंडळांचं भक्ती भजन, साडेपाच ते साडेसहा हरी हरिपाठ, साडेसहा ते आठ संत सावता महाराज ग्रंथ वाचन, रात्री आठ ते दहा हरी कीर्तन आणि रात्री दहा ते चार हरिभजन या कार्यक्रमाने अशा पद्धतीनं करण्यात आलं. अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आले असून या सप्ताहाचा समारोप शनिवारी तीन ऑगस्ट रोजी सकाळी पाच वाजता समाधी सोहळा आणि सात ते दहा शोभायात्रा, पालखी सोहळा, सकाळी दहा वाजता सुशांत महाराज यांच्या काल्याचं कीर्तन होऊन दहीहंडी फोडून महाप्रसादाचा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप होणार आहे. Bureau report.